ये बाई, छत्री दे बाई, काळी होशील नाही.
राहू दे, ते एवढं गवत झालंय.
हे इकडून इकडून खालून खालून या साईडून ये. त्या गवत काय सगळं काढले. तिकडे बघ, तिकडे वरती म्हशी बघ, ते काय तिकडे, ते वरती.
कुठे?
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. कालच संध्याकाळी मी आणि माझी बायको गावाला आलो आणि आता चहा आणि बिस्किट खातोय. आणि आमचा कालू आहे, तो कालू दाखवतो. हे बघा, हा आमचा कालू इधर एक. हा हे बघ, ही सगळी माझी यूट्यूब फॅमिली तुला बघते, तर त्यांना असं हाय कर, हाय हाय, हा हाय हा, एक नंबर. आणि आता तुला मी बिस्किट देत आहे. तर मित्रांनो, हा आमचा कालू आमच्या घरामध्ये इथंच असतो, अंगणामध्ये असतो, म्हणजे पहारा देतो इकडे सगळीकडे. खाली बस, खाली बस. हा एकदम मस्त पैकी, एक नंबर. आणि माझी बायको घरी चुलीवर परतलेला भात बनवते मस्तपैकी.
लाईट लावा हो.
कांद्याच्या वरती तेल टाकला बाई, पहिला तेल टाकायचं, कांदा नंतर टाकायचा.
हे त्याच्यातच का?
Okay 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 okay,
नको, बस झालं.
काय झालं ना? बघा कालू परत मंगलादाराने आला. हा बघा कालू,
एवढ्या दोन कशाला पचकराव्या.
खूप छान मस्त एकदम झालाय का गरम गरम. चला आता खातो आणि परत आपल्याला जायचंय. या या कालू, चल चल तिकडे, चल, पुढे चल, पुढे चल. हा इकडे इकडे इकडे. हा एक नंबर, एक नंबर. चल तू पण आता आमच्यासोबत परतलेला भात खा. परतलेला भात खाऊन झाला आणि आता पितोय दूध. माझ्या मावशीने मला दूध दिलं, त्यांच्या गाई म्हशी आहेत ना, गाईचं दूध आहे.
गाईचं दूध.
हा गाईचं दूध आहे. चला तर मित्रांनो, आता रेडी झालेलो आहे आणि आता चाललो आम्ही वडिलांच्या मामांकडे. मी माझी बायको निघालो आहे मस्तपैकी. इकडे बघ का. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया बाबांकडे. चल आजी येतो, छत्री घेऊन जायला, लय ऊन आहे, छत्रीमध्ये येतो आता काली होशील.
आजी चला.
तर मित्रांनो, पायी वारी आमची चाललेली आहे बाबांकडे. 1 किलोमीटर चालत जायचं आहे. तर माझी बायको तसे तर माझी बायको गावी राहिलेली आहे, तिला चालायचं प्रॅक्टिस आहे आणि मला तर आहेच प्रॅक्टिस. तुम्हाला तर माहिती आहे मी गावीच असतो जास्त करून. तर आता काठी टेकत टेकत बायको आणि मी चाललोय बाबांकडे. तर चला,
काढा ना माझा असा फोटो.
तर आता आम्ही इथं आता सेल्फी वगैरे काढतोय, फोटो वगैरे मस्तपैकी फोटो सेशन करतो. तर मित्रांनो, आता 500 मीटर आम्ही पुढे आलेलो आहे आणि आता 1 किलोमीटर अजून बाकी आहे, म्हणजे 1 किलोमीटर अजून आम्हाला चालत जायचं आहे.
तर मित्रांनो आता 1000 किलोमीटर, 1000 किलोमीटर बोलतोय, 1 किलोमीटर आलेलं आहे. ऊन पण खूप एकदम कडक लागतंय, त्यामुळे ही छत्री घेऊन आलोय आजीक ना. आजीला बोललो जरा छत्री दे, नाही तर आम्ही काळं व्हायचो. हे बाई छत्री दे बाई, काळी होशील नाही.
राहू दे, ते एवढं गवत झालंय.
हे इकडून इकडून खालून खालून या साईडून ये. त्या गवत काय सगळं काढले तिकडे बघ, तिकडे वरती म्हशी बघ, ते काय तिकडे ते वरती गवत तर सगळं अर्धा खाऊन टाकलंय म्हशींनी.
कुठे?
दिसलं का? हा ते बघ. एक तिकडे त्या साईडला. दमलीस? तर आता थोडासा विश्राम घेतो, थोडंसंच बाकी, आता 100 मीटरच आहे. बघा, एवढं पूर्ण जंगलातून वरतून आता आम्ही आता खाली उतरतोय आणि इथे ह्या खलक्यामध्येच त्यांचं घर आहे. इथे तिकडे आहे आमचं पलची गाव. पोहोचतच आहे आयुष्यपत <laughs> पडलं असतं आता पोहोचता पोहोचता. हे आहे आमच्या बाबांचं घर आणि आता घरामध्ये आम्ही प्रवेश करू नवरा बायको. तर आता मस्त आलेलो आहे. हे आहे बाबांचं गोलदारा गाव. हे बघा मस्त एकदम पावसाळ्यात लय भारी दिसतं. तर बाबा घरी आहेत? आजी असेल. आजी बाबा असेल घरी. काढला. आजी बाबा आजी
आहे की नाही आजी?
हाय हाय या या या, फॅनला फॅनला मस्तपैकी बस येणार खुर्ची घेऊन बस. तर मित्रांनो आता थोडंसं इथं मी विश्राम करतो, पंख्याची हवा खाते. तर हा आहे आमच्या बाबांच्या घरचा छोटासा सदस्य. आणि आई अल्लुल्लुल्लु, अल्लुल्लु बाला, अल्लुल्लुल्लु. आता मस्त जेवण वगैरे झालं, थोडा आराम करतो.
बोलायचं मम्मी.
तर मित्रांनो आम्ही आता निघालोय बाबांच्या इथून. जेवण वगैरे मस्त बनवलं आजीने आणि थोडासा विश्राम केला, थोडंसं झोपलो आणि आता चहा पिऊन रिटर्न परत आता घरी जायला निघालोय. भरपूर गोष्टी अशा आम्ही बोललो, पण ते कसं आहे, कॅमेरासमोर थोडेसे लाज होते, त्यामुळे कॅमेरा बंद ठेवलेला, नाहीतर खूप मस्त एकदम वाटलं. झोपूनच गेली ही, तशी जेवली तशी. आणि मी कसं, मला कसं एडिटिंग वगैरे करावं लागतं, तर ब्लॉग एडिटिंग वगैरे केलं आणि आता निघालो परत घरी जायला. तर जायचं आहे 2 किलोमीटर चालत, तर बघूया चला तर मग. मित्रांनो आता दमलोय, थोडंसं पाणी पितोय आणि बायको आता शूटिंग करते.
प्या प्या पाणी प्या. झालं? फेकून द्या आता बॉटल.
कशाला घरी घेऊन जा?
नको.
रस्त्यावर नाही फेकायचं,
फेका इथे फेकले.
नको,
फेका हो, पाठीमागे तर आहे, फेका.
मंदिर आहे. चला तर आता आम्ही लीला आजीकडे आलोय, चालत चालत आलो. आता इथून थोडंसं म्हणजे थोडंसंच घर आहे आमच्या इथे जवळ, तर जातो जरा भेटतो, आता सगळ्यांना भेटत भेटत जातो.
जरा लवकर आले.
विलासदादा आणि विनोददादाची इथं आलेला आहे आणि त्यांच्या आई आता हा ओटी भरायला आलेलो आहे.
<laughs>
तो ओटी विटी भरतो आणि मग घरी जातो.
घरी जातो.
हा तो व्हिडिओ बघतो ना.
हा बघतो ना.
हे कुंकू चांगलं निघाले असं ना.
हम्म हम्म गमाचा.
ह्याचं गमाचं.
तो आम्ही आणतो, आम्ही बैठकीला बसलेलो ना ग, मग तो लागतोच आम्हाला, आमच्या घरात सर्व ना, वहिनी पण, मोठी वहिनी ही पण.
हम्म. हम्म.
ते आजोबांची बड्डे.
तर मित्रांनो आता घरी आलेलो आहे आणि खूप संध्याकाळ पण झालेली आहे. तर आता हा घरी आलो जरा बरं वाटतं. हा हे बघा माझी बायको बनवते कणकुटाची भाकरी, चुलीवरती कणकुटाची भाकरी, मस्त कणकुटाची भाकरी आणि झुणका. तोपर्यंत मी दूध पितो. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे होळी पेटवायला.
येते.
छोटी होळी ना, छोटी होळी पेटवायला.
हम्म.
आजी आलो होळी पेटून. हा आणि ही कितवी होळी असेल?
ही
मंगळवारी पहिली होळी होती ना, म्हणजे आता ही आता होळी असणार मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सहावी होळी.
हम्म. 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 आहे.
हां सहावी होळी पेटवायला चाललोय. तर चला तुम्हाला दाखवतो आम्ही छोटी होळी कशी पेटवतो.
हम्म.
तर आमचे हे गंगाराम काका आहेत आणि मी.
गुरुवार आहे मग शुक्रवारी लागतोय सकाळचा, सकाळचा लागेल.
होम सकाळचं कसं लागणार?
मग मग होली गुरुवारी आहे, मग शीत गुरुवारी तोडणार आहे.
गुरुवारी होळी आहे, मग सकाळचं लावावं लागेल का?
हा सकाळचा लागणार,
का ही सिस्टम आपल्याला माहिती नाही, तुम्ही सांगितली पाहिजे हे सगळं सिस्टम. तर मित्रांनो हा आता आमची ही सातपानवाडीची सहावी होळी ना, सहावी होळी.
सकाळचा सकाळचा. हम्म.
आणि हे पाहू शकता ही आमची छोटीशी, काल पण आपण लावली, काल पाचवी होळी लावली ना आपण, आणि ही सहावी होळी.
हा.
तर आता गंगाराम काकांनी मस्त हे गवत वगैरे आणलेले आहेत आणि इकडे एक छोटा डोंगूर लावलाय.
नऊ वालिया दहावा.
आणि कितवा होम असतो?
दहावा.
दहावा होम असतो. आणि आता ही सहावी होळी सातपाणीवाडी.
मोबाईल होली बघायला बोलव.
होळी बघायला या सातपाणीवाडीवाले सगळेजण. काढा चप्पल काढा.
होली बघायला रे, होली बघायला.
होळी बघा या रे, होळी बघा या. होळी बघा या रे, होळी बघा रे. सावळीच्या होळीवाल्यांच्या पहिलीच आपण होळी लावली.
हो आज पहिलीच लावली.
हा त्यांच्या आधीच लावली आपण, लवकर लावली ना आज, काल लेट लावलेली.
काल लेट लावली होती.
चला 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 चला, फिरा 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 फिरा, घ्या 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 घ्या. होळी बघा या रे, होळी बघा या रे.
Boy boy. लगेच पटकन पेटली, पटकन पेटली. हा हा, एक नंबर, एक नंबर. तर आता मस्तपैकी झुणका इथं बनवला जात आहे. बायको बनवते झुणका. आजी मस्त बसले तिकडे.
त्याला तेल लागतात उद्या काढायला वाटेल.
हा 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 थोडासा
हा, चमचा कर.
आता मस्त झालं एकदम झणझणीत कणकुटाची भाकरी आणि झुणका. तर आता मस्तपैकी मावशीने ही पनीरची भाजी दिली आणि बायकोने मस्तपैकी हे
ती भाजी चांगली
बेसनाचा पोला बनवलाय. कणकुटाची भाकरी, भात, आमटी मस्त. आता
लोणचं घ्या आई, आजी तुम्हाला देऊ लोणचं.
लोणचा, लोणचा दे, लोणचा दे आजीला, लोणचा आजीला पण थोडं लोणचं दे.
नको बाई, नको म्हणा आता.
तर मित्रांनो, जेवण आता मस्तपैकी झालेलं आमचं, कणकुटाची भाकरी आणि झुणका, मस्त एक नंबर. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.